नमस्ते, अंबे माता की जय. आज दिवस तिसरा, जो चंद्रघंटा देवीसाठी समर्पित आहे. त्यांना धैर्य, विजय आणि शांती प्रदान करते. दिवशी देवीची आराधना केल्याने भय आणि अडथळे दूर होतात. हा रंग आहे रॉयल ब्ल्यू, जो शांती, आत्मविश्वास आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. मला आता जायचं आहे कॉलेजला, सो आता रेडी होऊन नंतर भेटूया. आज मला लेट जायचं आहे, सो झालेली आहे संध्याकाळ.
आणि क्लायमेट तुम्ही बघू शकता आली आहे.
क्लायमेट बघा.
हम्म. मी आत्ता स्कूलवरनं आलेली आहे, लगेच तनत्तूकडे आली. ऑसम क्लायमेट आहे गाईज.
झाली आहे आणि यांचं बघा आजच्या डान्सची प्रॅक्टिस आणि नाईस क्लायमेट.
इकडे बघू नंतर. आणि इथे आम्ही
आणि आपण आता रात्री आरतीलाच भेटूया.
आरतीला भेटू आणि गरबा खेळताना भेटू.
राधे, thank you. Smile कर. आत्ताच उठलेलो उद्या. आम्ही कपडे आता फिटिंगला घेऊन चाललो आहे जरा उद्याच्या तयारीसाठी. हातातच घातले कारण बाजूला
कपडे, भांडीवर कपडे.
हे सगळं काम. आता आपण रेडी होऊन भेटूया.
पदरात मला जायचंय गुरुवारी ग कोल्हापूरच्या दरबारी, मला जायचंय गुरुवारी ग कोल्हापूरच्या दरबारी. विटेवरी उभा मांगी रखुमाई विटेवर.
आलं. येस.
आजपासून आली मी तिकडं. देवी आशीर्वाद देवा तिला, फोटो काढते मी.
डाव डाव. अगं.
ब्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.